प्रिय मित्रांनो, आज रविवार आणि आज आपण 2 मार्च हा दिवस साजरा करतो आणि आजच्या दिवशी आपल्याला प्रभू येशू ख्रिस्त शुभवर्तमानामध्ये फार मोठं शहाणपण शिकवत आहे. विशेषतः तुम्हाला मी एक छोटीशी घटना सांगतो की एक दिवस एक प्रॉटेस्टंट बिशप हे बोटीने प्रवास करत होते आणि त्या प्रवासामध्ये ते एका केबिनमध्ये शिरले तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांच्या खोलीमध्ये आणखीन एक सहकारी म्हणून मित्र होता. आणि प्रिय मित्रांनो, त्यावेळेला तो त्या केबिन मास्टरकडे तो गेला आणि नंतर त्यांना सांगितलं की माझ्याकडे एक सोन्याचं घड्याळ आहे आणि काही मौल्यवान गोष्टी आहेत, परंतु मी त्या रूममध्ये ठेवू शकत नाही कारण माझ्या खोलीमध्ये आणखीन एक माणूस आहे, तर तुम्ही ते तुमच्याकडे ठेवा आणि मी आल्यानंतर परत ते घेईन तुमच्याकडून. तर तो मनुष्य थोडासा हसतच म्हणाला, ठीक आहे, मी सांभाळतो, कारण तसं मी काय सांभाळण्यासाठी अधिकारी नाही आहे, परंतु तुमच्याच त्या मित्राने येऊन माझ्याकडे सुद्धा काही गोष्टी दिल्या आणि त्याने देखील हे असंच सांगितलं. प्रिय मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी येथे आहे की प्रभू येशू म्हणतो त्याप्रमाणे स्वतःच्या डोळ्यातील कुसळ न पाहता दुसऱ्यांच्या डोळ्यातील मुसळ मी काढतो हे आपण कसे म्हणू शकतो? म्हणजेच माणसाला शहाणपण असलं पाहिजे आणि त्या शहाणपणाने मनुष्य जो स्वतः परमेश्वराची जणू काही मूर्ती आहे त्या परमेश्वराच्या मूर्तीने त्याने स्वतःचं शहाणपण व्यक्त केलं पाहिजे. आणि म्हणून आपण पाहतो की माणसाची परीक्षा त्याच्या संभाषणातून होत असते. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, त्याची संस्कृती, त्याचं वागणं, त्याचं एकंदरीत स्वतःचं दर्शन त्या संभाषणातून होत असते. आणि म्हणून जेव्हा तो दुसऱ्यावरती विश्वास ठेवू शकत नाही, ह्याचा अर्थ की लोकसुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवतील की नाही ही शंकाच आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अनेकदा आपण पाहतो की आपल्या स्वतःच्या डोळ्यामध्ये आपलं मुसळ न पाहता आपण दुसऱ्यांच्या डोळ्यातील कुसळ पाहण्याचा प्रयत्न करतो, तर त्यापेक्षा आपण आपल्या स्वतःचे जे अवगुण आहेत ते अवगुण आपण सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त काय आपल्याला सांगत आहे की वाईट झाडाला चांगलं फळ येत नाही आणि चांगल्या झाडाला वाईट फळ येत नाही. आणि म्हणून आपण ज्या संस्कृतीमध्ये आहोत, ज्या विचारसरणीमध्ये आहोत, ज्या आईवडिलांच्या दर्शनातून आपण जणू ह्या आलेलो आहोत, त्या आईवडिलांच्या कीर्तीनुसार आपण वागणं आणि आपली संस्कृती, आपलं जीवन, आपलं संपूर्ण विचारसरणी ही पूर्णपणे बदलून आपण ज्या गुरुचे शिष्य आहोत त्या गुरुच्या शिष्याप्रमाणे आपण बनले पाहिजेत. हो माझ्या प्रिय बंधू, प्रभू येशू ख्रिस्त ह्याच शब्दावरती आपल्याला आणखी महत्त्वपूर्ण असं मार्गदर्शन करीत आहे की शिष्याने गुरुसारखं श्रेष्ठ व्हावं. हो माझ्या प्रिय बंधूंनो, जर आपण श्रेष्ठ होण्याचा प्रयत्न केला नाही तर दुसऱ्याने सुद्धा त्याची संस्कृती बदलून त्याने मोठं व्हावं ही अपेक्षा करू नये. आणि म्हणून प्रत्येक माणसाने आपापल्या जीवनाद्वारे एक आदर्श द्यावा की मी स्वतः हे करू शकतो आणि तुम्ही देखील करू शकाल. हो माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं आहे की आंधळा आंधळ्याला वाट दाखवू शकत नाही आणि खरोखर तेच आहे, दोघेही कुठेतरी पडतील. त्यामुळे आपण स्वतः अधिक आपल्याला स्पष्ट दिसावं आणि आपल्या समोरची कीर्ती आहे ती आपण स्पष्ट केली तर नक्कीच आपलं जीवन बदलू शकेल, आपण इतरांचं जीवन बदलू शकतो आणि त्याद्वारे आपण खऱ्या अर्थाने येशूसारखं गुरु बनू शकतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, जर शिष्याला पूर्ण होता आलं नाही तर तो इतरांना पूर्ण करू शकत नाही. आणि म्हणून मला स्वतः पूर्ण होण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागतील आणि बऱ्याचशा कष्टानंतर मी कदाचित पूर्णत्व गाठू शकेन आणि त्या अनुषंगाने त्याने प्रयत्न केले तर त्याचा फायदा त्याला आणि त्याच्याद्वारे समाजाला आहे, हे आपण विसरून जाऊ नये.